मित्रांनो, काही लोक असे असतात ज्यांच्या मनात नेहमी अशुद्ध आणि वासनात्मक विचार येत राहतात. मित्रांनो, आपल्या मनात सतत गंदे विचार का येतात आणि ते थांबवायचे असतील तर स्वयं हनुमानजीचं हे अमृत वचन नक्की ऐका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक कथा ऐकणार आहोत, ज्यात स्वयं बजरंगबली हनुमानजीने सांगितलं आहे की मनातील हे अशुद्ध विचार कसे थांबवायचे. चला तर मी तुम्हाला ती कथा सांगतो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मन चलचल यूट्यूब चॅनलवर. एकदा नारदजी इंद्रलोकात गेले. तिथे त्यांनी पाहिलं की इंद्रदेव रंभा, उर्वशी आणि मेनका यांच्यासोबत भोग विलासात मग्न होते. नारदजी पोहोचले तरी इंद्रदेव त्यांना भेटायला आले नाहीत. हे पाहून नारदजीच्या मनात खूप वाईट वाटलं. त्यांच्या मनात प्रश्न आला, लोक इतके विषय भोगात गुंतलेले का असतात? तेव्हा त्यांनी विचार केला, जो आजपर्यंत विषयभोगापासून पूर्णपणे अलिप्त आहे तोच मला याचं उत्तर देऊ शकतो. आणि त्यांना आठवले महादेवाचे अवतार श्री हनुमानजी. तेव्हा नारदजी लगेच इंद्रलोकातून निघाले आणि हनुमानजींच्या आश्रमात पोहोचले. हनुमानजी त्यावेळी ध्यानात मग्न होते. नारदजी पोहोचल्यावर त्यांनी डोळे उघडले आणि म्हणाले, हे नारायण भक्त देवर्षी नारदजी, आज आमच्याकडे कशासाठी आलात? काही संकट तर नाही ना? नारदजी म्हणाले, हे संकटमोचन हनुमान, काही संकट नाही मला. फक्त एक प्रश्न विचारायचा आहे. हनुमानजी म्हणाले, मग विचारा. तेव्हा नारदजी म्हणाले, हे महाबली हनुमान, तुम्ही आजपर्यंत कोणत्याही स्त्रीला स्पर्शही केला नाही, विषयभोगही नाही केला. पण मी इंद्रलोकात गेलो तेव्हा इंद्रदेव रंभा, मेनका, उर्वशीसोबत वासनेत बुडाले होते. मला हे समजून घ्यायचं आहे, मनुष्यामध्ये ही वासना येते कुठून आणि ती कशी थांबवावी? हनुमानजी म्हणाले, हे देवर्षी नारदजी, या प्रश्नाचं उत्तर मी देतो, पण त्यासाठी तुम्हाला एक कथा ऐकावी लागेल.
नारदजी म्हणाले, ठीक आहे संकटमोचन, मी ती कथा पूर्ण मनाने ऐकेन. हनुमानजी म्हणाले, हे देवश्री, एकदा एक तरुण एका महर्षीकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, माझ्या मनात नेहमी अशुद्ध विचार येतात. मला ते नको आहेत, पण ते आपोआप येतात. त्यामुळे माझं मन शांत राहत नाही, ऊर्जा संपते आणि मी नेहमी स्त्रियांकडे आकर्षित होतो. मी स्वतःला थांबवू शकत नाही. तेव्हा महर्षी हसले आणि म्हणाले, तुला माहिती आहे का की कामवासना म्हणजे काय? तरुण म्हणाला, नाही गुरुजी, पण ती खूप वाईट गोष्ट आहे. महर्षी म्हणाले, असं नाही रे. आपल्या शरीरात जी प्रत्येक भावना आहे ती काहीतरी कारणासाठी आहे. वासना वाईट नाही, ती एक नैसर्गिक भावना आहे जी आपल्याला एखाद्या कमतरतेची जाणीव करून देते. जसं तुला पैशाची कमतरता वाटली तर तुला पैसे मिळवायची वासना निर्माण होते. म्हणजेच वासना म्हणजे एखादी गरज पूर्ण करण्यासाठी आकांक्षा. तरुण म्हणाला, गुरुजी, मग ही भावना आपल्या येते कुठून? महर्षी म्हणाले, ती कुठून येत नाही, ती आपल्यातच असते आणि तिचं असणं गरजेचंही आहे. मानव वंशाच्या वाढीसाठी वासनेचं अस्तित्व आवश्यक आहे. पण लोकांनी तिचा अर्थ चुकीचा घेतला आहे. वासना स्वतः वाईट नाही, पण तिचा चुकीचा वापर वाईट आहे. हनुमानजी पुढे सांगतात, हे देवर्षी नारदजी, महर्षींना त्यांना तरुणाला एक कथा सांगितली. एकदा आश्रमात गुरु आणि त्यांचे काही शिष्य राहत होते. दररोज सर्व भिक्षा मागण्यासाठी गावात जातात. त्या मार्गावर एक नदी होती. एक शिष्याने पाहिलं की एक युवक झाडामागे लपला आहे. त्याने विचारलं, भाऊ, तू इथे का लपला आहेस? तो युवक म्हणाला, अरे, तुला दिसत नाही का, त्या नदीत काही स्त्रिया पाणी भरत आहेत. त्यांचं सौंदर्य बघ जरा. शिष्याने पाहिलं आणि काही क्षण शांत राहिला. पहिल्यांदा त्याला काहीही वाटलं नाही, पण त्या युवकांच्या बोलण्यामुळे त्याचं लक्ष शरीराकडे गेलं. तोही पाहू लागला. मग त्याच्या मनात विचार येऊ लागले. त्याने मनात म्हटलं, मी हे काय करत आहे? आणि पटकन आश्रमात परतला. पण त्या दृश्याचा विचार त्याच्या मनात जात नव्हते.
तो अस्वस्थ झाला. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या नदीकाठी गेला. आता तो दररोज जात राहिला. त्याचं मन अभ्यासात आणि सेवेतून विचलित झालं. गुरुजींनी हे ओळखलं. एका दिवशी गुरु म्हणाले, आज मी तुझ्यासोबत भिक्षा मागायला येतो. शिष्य म्हणाला, नको गुरुजी, मी एकटाच जाईन. गुरुजी काही न बोलता त्याच्या मागोमाग गेले. तेव्हा त्यांनी पाहिलं, तो युवक नदीकाठी झाडामागे लपून युवतीकडे पाहत होता. गुरुजी म्हणाले, शिष्य, हे काय करत आहेस? गुरुजींचा आवाज ऐकताच शिष्य घाबरला, थरथर कापू लागला. तो म्हणाला, गुरुजी, माफ करा मला. या मित्राने बहकवलं. आता पुन्हा असं करणार नाही. गुरु म्हणाले, शिष्य, लक्षात ठेव, आपण ज्या संगतीत राहतो त्याचं फळ आपल्याला मिळतं. वाईट संगत मनात विचार भरते आणि चांगली संगत मन शुद्ध करते. हनुमानजी पुढे म्हणाले, हे देवर्षी नारदजी, म्हणूनच मनातील अशुद्ध विचार थांबवायचे असतील तर सत्संग करा, चांगली संगत ठेवा आणि मन भावनात केंद्रित करा ठेवा. जशी संगत तसा परिणाम. मित्रांनो, हनुमानजीचं हे वचन लक्षात ठेवा. जशी संगत तसं मन, जसं मन तसं जीवन. मन शुद्ध ठेवा, विचार पवित्र ठेवा आणि आयुष्य उज्ज्वल करा. जर तुम्ही हनुमानजीचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये लिहा जय हनुमान. व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, मनाला भिडला असेल तर कमेंट करा आणि अशाच आणखी प्रेरणादायक कथा ऐकण्यासाठी Subscribe करा आमच्या चॅनलला आणि शेअर करा आपल्या सर्व भक्त मित्रांसोबत. जय श्री हनुमान. जो सच्चा भक्त श्रद्धेने जय हनुमान म्हणतो, हनुमानजी त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. जय महाराज.